अमरावती परतवाडा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील मार्केट स्टॉप पासून ते अनाथ पिंडक बौद्ध विहार चांदूर बाजार स्टॉप हे अंतर 6 किलोमीटर असून यामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या महामार्गाची महिनाभरापूर्वीच डागडुगीची कामे करण्यात आली होती. कामं केल्यानंतर सुद्धा या मार्गात खड्डे पडायला सुरुवात झाली. हा महामार्ग रोजचा दळणवळणाचा मार्ग आहे. या महामार्गावर अमरावतीवरून परतवाडा जाण्यासाठी शासकीय कर्मचारी जात असतात. तसेच या महामार्गावर अपघाताची मालिका अशीच कायम राहील का असा प्रश्न प्रवाशांना पडलेला आहे. या महामार्गावरील खड्ड्यांची लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी मागणी प्रवाशांनी व ग्रामस्थांनी केली आहे.
माझं नाव ज्ञानेश्वर महादेवराव खुंटे आहे. मी आसेगाव पूर्णाला राहतो. ह्या सरकारच्या काळात असे खड्डेमय रस्ते, ॲक्सिडेंट व्हायची सोय, खड्डे पहा. मला या रोडनी रोज रात्री जाणं येणं करावं लागते. मीच नाही तर असे काही प्रवासी या रोडने जाणे येणे करता. अपघाताची दाट शक्यता आहे. त्या दिवशीसुद्धा अपघात होऊन एक जण ठार झालेला आहे. तरी शासनाने याची काळजी घेऊन हे रस्ते दुरुस्त करावे हीच आमची एक विनंती.
maharashtra TV 24 साठी रत्नदीप तंत्रपाळे, चांदूर बाजार.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.